Hi friends, me Swati life is yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण झटपट अशी फ्लावरची भाजी टिफिनसाठी सकाळच्या वेळेत अगदी कमी वेळेत कशी तयार करायची ती बघणार आहोत. तर पांढरं शुभ्र असं आपण फ्लावर घेतलं आहे. तर खालच्या साईडवरनं त्याचे छोटे छोटे जे फुलं असतात ते काढून घ्यायचे अशा पद्धतीने. तर अगदी वेळ न वाया घालवता चवीला अप्रतिम आणि सगळेजण आवडीने खातील अशा पद्धतीने आपण आहे ना ही भाजी तुम्ही बनवू शकतात. तर भाजी ही भाजी तुम्ही डाळ भातासोबत बनवू शकतात, पाहुणे आल्यावर सुद्धा बनवू शकतात किंवा अशी पुरी भाजीसोबत सुद्धा बनवू शकतात. चवीला अप्रतिम होते. तर नक्कीच एकदा अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी फ्लावरची भाजी करून बघा. तर अशा पद्धतीने आपण आहे ना हाताच्या साहाय्याने सुद्धा असे त्याचे फुलं छोटे छोटे काढून घ्यायचे, देठं काढून घ्यायचेत. बघू शकता अगदी वेळ न जाता अगदी लवकर अशा पद्धतीने आपले फ्लावर स्वच्छ तयार करून स्वच्छ होतो. तर बघू शकता अगदी देठालाच मी सुरीचा वापर केलेला आहे अशा पद्धतीने. आता आपण एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं आणि फुलावर आहे ना पूर्ण निवडून घ्यायचं आणि पूर्ण निवडून झाल्यानंतर आहे ना एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. तर दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. गॅसवरती गॅस चालू केल्यानंतर आहे ना मीठ टाकून घेतलं, त्याच्यानंतर हळद टाकून घेतली. आता आपण आहे ना याला फक्त उकळ फुटून देणार आहोत आणि उकळल्यानंतर आहे ना पटकन आपल्याला शिजवायचं नाही त्या पाण्यामध्ये. तर अशा पद्धतीने मी लसूण, आलं आणि कोथिंबिरीचे ना देठ घेतले होते, ते छान याच्यात मी पेस्ट तयार करून घेतली. बघू शकता आता आपण इकडे फ्लावरला उकळ आलेली आहे, छान उकळलेली आहे आणि आता अजिबात शिजवायची नाही आहे, फक्त आपल्याला उकळून साईडला काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी आहे ना साईडला क व्यवस्थित आता नितरवण्यासाठी काढून घेते. तर आता गॅसवरती पॅन ठेवला, त्याच्यात तेल टाकून घेतलं पाहिजे, तेवढेच तेल टाकायचं, जास्त पण नाही. मोहरी जिरे छान तडतडल्यानंतर आहे ना वाटाणेसुद्धा मी टाकून घेतले, कारण माझे वाटाणे जे होते ना माझे जे वाटाणे होते ना ते अगदी बॉईल केलेले नव्हते, साधेच होते. त्याच्यात मी हिंगसुद्धा टाकला, हिंगाचा वास खूप छान येतो. आणि जो ठेचा करून घेतला होता, आपलं जे आलं लसूणची जी पेस्ट होती ना तीसुद्धा छान टाकून घेतली. त्याच्यात आपण एक चमचा भरून धना पावडर टाकून घेतली, थोडंसंच मीठ टाकून घेतलं, कारण या सगळ्या मसाल्याला चव येण्यासाठी. त्याच्यानंतर ना किचन किंग मसाला टाकला, घरात लाल तिखट टाकला, त्याच्यानंतर आहे ना काळा तिखट टाकला अर्धा चमचा, हळद टाकून घेतली, मस्त छान अशी हिरवी कोथिंबीर टाकून घेतली. मस्त असं परतून घेणार आहोत एक मिनिटसाठी आपण.
बघू शकता एक मिनिटासाठी परतून झाल्यानंतर थोडंसं गरम पाणी आपण आहे ना टाकून घेणार आहोत. छान अशी एक मिनिटसाठी हे सुद्धा शिजून घेणार आहोत हा मसाला. तर मस्त अशी छान अशी ग्रेव्ही तयार होते, बघू शकता व्हिडिओमध्ये. तर ग्रेव्ही तयार झाल्यानंतरच आपल्याला जे फ्लावर आपण उकळून घेतलेलं होतं, नितरून घेतलं ते टाकून देणार आहोत आणि छान परतून घ्यायचं, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. बघू शकता ही भाजी तुम्ही नक्कीच एकदा करून बघा. Life is Yummy या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चवीपुरतं आता मीठ टाकून घेतलं, आधी आपण मीठ टाकलेलं होतं तर लक्षात ठेवायचं, त्याच्यानुसारच मीठ टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून घेणार आहोत आपण. अजिबात आपल्याला शेंगदाण्याचा वगैरे वापर करायचा नाही. आपली भाजी मस्त अशी अर्धी शिजून झालेली आहे. आता आपण आहे ना बघू तर पूर्ण शिजलेली आता. तर कमीत कमी ह्या भाजी शिजायला आठ मिनटं लागले होते. तर बघू शकता अगदी टिफिनसाठी मस्त अशी सुकी सुकी छान अशी भाजी आपली रेडी झालेली आहे. बघू शकता तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.